नमस्कार, मी अक्षय पुजारी आणि StockShastra with Akshay या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नव्याने पाऊल ठेवत असाल किंवा तुम्ही ऑलरेडी शेअर मार्केटमध्ये गेल्या काही वर्षांपासून आहात, पण तुम्हाला आपली शेअर मार्केटची जर्नी अजून बेटर करायची. आणि या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप 6 गोष्टी बघणार आहोत ज्या तुम्हाला एक बेटर इन्व्हेस्टर, बेटर ट्रेडर बनवण्यासाठी उपयुक्त ठरतील आणि तुम्हाला नेहमी ॲज अ गायडिंग प्रिन्सिपल मदत करतील. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे stock market किंवा share market इन्व्हेस्टिंगची, ट्रेडिंगची आपल्यासारख्या रिटेल ट्रेडर्सना, इन्व्हेस्टर्सना नेमकी गरज. तर मुळात share market हे एकमेव असे टूल आहे जिथे तुम्ही खूप कमी रकमेपासून स्वतःच्या गुंतवणुकीची सुरुवात करू शकता, ट्रेडिंगची सुरुवात करू शकता आणि तरीसुद्धा irrespective of the invested amount तुम्हाला खूप एक्सपोनेन्शियल रिटर्न मिळू शकतात. याचसोबत share market हे असं एकमेव टूल आहे जिथे तुम्हाला inflation beating return on investment मिळते. जेव्हा मी म्हणतो की inflation beating return on investment, तेव्हा याचा नेमका अर्थ काय आहे? तर ओव्हरऑल इन्फ्लेशन हा जो कॉन्सेप्ट आहे तो असा आहे की आज जी 1 रुपयाची पर्चेसिंग पॉवर आहे ती उद्या कमी होणार आहे. म्हणजेच आज 100 रुपयाला मिळणारी गोष्ट उद्या कदाचित 110 रुपयाला मिळणार आहे. म्हणजेच 2010 सालच्या किमती आणि 2024 सालच्या किमती आजूबाजूच्या गोष्टींच्या, पेट्रोलच्या किंवा कोणत्याही गोष्टीच्या, प्रोडक्टच्या जर तुम्ही कम्पेअर करून बघितल्या तर तुम्हाला जाणवेल की या किमतींमध्ये खूप मोठी तफावत आहे. म्हणजेच 10 वर्षाआधी असणारे 100 रुपये आणि आज असणारे 100 रुपये याची पर्चेसिंग पॉवर कमी झाली आणि यालाच आपण इन्फ्लेशन म्हणतो. आणि हे इन्फ्लेशन बीट करण्याची ताकद आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये असायला हवी. आधीच्या काळांमध्ये फिक्स्ड डिपॉझिटसारखे जे इन्स्ट्रुमेंट्स होते यामध्ये सुद्धा 10, 11, 12, 12 टक्केपर्यंतचे रिटर्न्स मिळायचे आणि तेव्हा इन्फ्लेशनचा रेट 5 ते 6 टक्क्याच्या आसपास होता. सध्या प्रॅक्टिकल इन्फ्लेशन आपण जर बघितलं तर 6 ते 10 टक्क्यांच्या दरम्यान आहे. ॲज कम्पेअर्ड टू that जर आपण फिक्स्ड डिपॉझिट सारख्या इन्स्ट्रुमेंटचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटचा रेट बघितला तर तो सुद्धा 6 ते 7 टक्क्याच्या आसपास आहे. म्हणजे कदाचित आपण गुंतवलेली रक्कम दिवसेंदिवस कमी होत चालली. तर अशा वेळेला कन्व्हेन्शनल इन्व्हेस्टिंगचे ऑप्शन सोडून नवे ऑप्शन्स एक्सप्लोअर करायची गरज आहे आणि त्यामध्ये share market हा एक महत्त्वाचा दुवा आपल्याला असू शकतो जो आपल्याला 12%, 15%, 20%पर्यंतचा CAGR over a longer period of time मिळवून देऊ शकतो. आपल्या आजच्या व्हिडिओमधला दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बिलीफ सिस्टीम. तर जर तुम्ही स्वतःची इन्व्हेस्टमेंटची जर्नी सुरू करणार असाल शेअर मार्केटमधून तर सर्वात आधी तुम्हाला तुमची बिलीफ सिस्टीम डेव्हलप करावी लागेल. लहानपणापासून आपण ज्या वातावरणामध्ये राहतो, आजूबाजूला ज्या गोष्टी ऐकतो त्या बेसिसवरती आपलं कन्व्हेन्शनल विजडम किंवा एक बिलीफ सिस्टीम तयार झालेली असते आणि ही बिलीफ सिस्टीम आपल्याला ठराविक गोष्टींच्याबद्दल अलर्ट करत असते, ठराविक गोष्टींच्याबद्दल निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह असे फीडबॅक्स देत असते ऑटोमॅटिकली. आणि बऱ्याच वेळेला मोस्ट ऑफ the Maharashtrian हाऊसहोल्ड्समध्ये share market या विषयाकडे निगेटिव्हली बघितलं जातं. share market म्हणजे सट्टा बाजार आहे, share market म्हणजे एक प्रकारचं गॅम्बलिंग आहे, अशा पद्धतीचा माइंडसेट ओव्हरऑल सगळीकडेच आपल्याला बघायला मिळतो. तर असा माइंडसेट घेऊन जर आपण शेअर मार्केटमध्ये उतरलो तर इथून प्रॉफिट मिळवण्याचे चान्सेस कमी आणि इथून लॉस घेऊन जाण्याचे चान्सेस किंवा निगेटिव्ह रिटर्न्स घेऊन जाण्याचे चान्सेस आपले ऑटोमॅटिकली वाढतात, कारण आपण पूर्वग्रह दूषित नजरेने शेअर मार्केटकडे ऑलरेडी बघतो. तर अशा वेळेला हा जो निगेटिव्ह बायस आहे हा काउंटर करण्यासाठी आपण काय करू शकतो, ज्या लोकांनी कन्सिस्टंटली खूप वर्षे शेअर मार्केटमधून चांगले रिटर्न मिळवले, गुंतवणुकीवरती चांगला परतावा मिळवलेला आहे, अशा सक्सेस स्टोरीज आपण वाचू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जे रिअल लाईफ एक्झाम्पल्स आहेत, USमध्ये मार्क मिनर्विनी असतील, विल्यम ओनिल असतील, इंडियामध्ये सुद्धा असे बरेचसे इन्व्हेस्टर्स आहेत, राधाकिशन दमानी असतील, रमेश दमानी असतील, यांच्यासारख्या लोकांच्या गोष्टी वाचू शकतो, यांच्यासारख्या लोकांचे आर्टिकल्स वाचू शकतो. किंवा ज्यांचा एज ऑलरेडी 40-50 प्लस आहे तुमच्या आजूबाजूला, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली सर्कलमध्ये, आणि त्यांनी एक चांगल्या पद्धतीचा कॉर्पस बिल्ड केला शेअर मार्केटमधून, त्यांच्यासोबत तुम्ही बोलू शकता. हे लोक तुम्हाला खूप चांगल्या लेवलचं नॉलेज डेफिनेटली देतील. असे बरेचसे चॅनल्स आहेत जिथे तुम्हाला जेन्युइन लोक जेन्युइन गोष्टी सांगतील, ज्या बघून तुमची बिलीफ सिस्टीम बिल्ड व्हायला सुरुवात होईल. आणि जेव्हा तुमची बिलीफ सिस्टीम एका ठराविक लेवलला पोहोचेल की येस, share market हे कन्सिस्टंट इन्कम मिळवण्याचं साधन आहे, जर आपण ते अभ्यासपूर्वक केलं आणि व्यवस्थित पद्धतीनं केलं, not as a gambling but as a business or as a proper side income hustle, तर हे आपल्याला खूप चांगले रिटर्न देऊ शकतं. अशी बिलीफ सिस्टीम ज्यावेळेला तुमची डेव्हलप होईल त्यावेळेला नक्कीच तुम्ही या गोष्टीकडे सुद्धा पॉझिटिव्हली बघायला सुरुवात कराल आणि तुम्हाला त्यातून पॉझिटिव्ह रिटर्नसुद्धा मिळायला शेअर मार्केटमध्ये ॲज अ बिगिनर तुम्ही जर पाऊल ठेवत असाल तर तुमच्यासाठीची तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपला माइंडसेट. आपला जो माइंडसेट आहे हा शेअर मार्केटमध्ये येताना तुम्ही खूप क्लिअर ठेवून या आणि जितका तुम्ही क्लिअर ठेवाल तेवढी तुम्हाला तुमच्या जर्नीमध्ये या माइंडसेटची मदत होईल. तर माइंडसेट क्लिअर ठेवायचा म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर कदाचित एखादा मोठ्या प्रॉफिटचा स्क्रीनशॉट बघून किंवा कदाचित एखाद्या कोणत्या तरी मित्राची काहीतरी मनघडण कहाणी ऐकून तुम्ही शेअर मार्केटमध्ये आलेले असू शकाल की मला अचानक एका रात्रीत एवढा प्रॉफिट झाला, माझ्या एका वर्षात इतक्याचे इतके झाले अँड सो ऑन. अशा बऱ्याचशा स्टोरीज गोष्टी आपण आजूबाजूला बघत असतो, कारण खूप प्रदूषित झालं आहे सध्या शेअर मार्केटच्या आजूबाजूचं वातावरण. पण तुम्ही जेन्युइन इंटेन्शनने शेअर मार्केटमध्ये या. इथे एका रात्रीत करोडपती बनण्याचे स्वप्न किंवा ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग करून मला एकाच वर्षात सगळं मिळवायचं आहे, 2 वर्षात सगळं मिळवायचं आहे, 20 वर्षात पैसे डबल करायचे, 3 महिन्यात असं करायचं आहे, 6 महिन्यात तसं करायचं आहे, असे शॉर्ट टर्म गोल्स, किंवा मला रोज इंट्राडे करून 30 दिवसात एवढा प्रॉफिट कमवायचा आहे, किंवा मला एका रात्रीत ऑप्शन बाय करून इतके सारे पैसे मिळवायचे आहेत, या सगळ्या माइंडसेटपासून जर तुम्ही दूर राहिलात आणि तुमचा माइंडसेट क्लिअर आणि एकदम जेन्युइन ठेवलात आणि तुम्ही जर आधीच हे मान्य केलं स्वतःशी, स्वतः मनाशी की शेअर मार्केटमधली ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगची जी जर्नी आहे ही एक लाँग टर्म जर्नी आहे, ही एक लाँग टर्म प्रोसेस आहे. आणि जर आपण साध्यातली साधी जरी गोष्ट बघितली ना, म्हणजे अगदी बी कॉमची डिग्री बघा, बी कॉमची डिग्री मिळवण्यासाठी सुद्धा 3 वर्ष आपल्याला कॉलेजला जावं लागतं, प्रॅक्टिकल्स करावे लागतात, एक्झाम्स द्यावे लागतात अँड what not. तर मग share market ही तर खूप मोठी गोष्ट आहे आणि कदाचित तुमचं लाईफ टाईमचं करिअर बनू शकतं किंवा लाईफ टाईमचा साईड इन्कमचा सोर्स किंवा लाईफ टाईमचा कॉर्पस बिल्ड करण्याचं माध्यम बनू शकतं. तर अशा वेळेला इथे खूप कमी वेळामध्ये काहीतरी एक्स्ट्राऑर्डिनरी करायच्या नादामध्ये आपल्याकडून चुका होऊ शकतात, आपण खूप लिव्हरेजवाल्या पोझिशन घेऊ शकतो आणि आपण आपल्या हाताबाहेर जाणाऱ्या गोष्टींमध्ये अडकू शकतो. तर यावेळेला आपला माइंडसेट जितका क्लिअर असेल ते बेटर असेल. आणि माइंडसेट क्लिअर ठेवण्यासाठी आपल्याला स्वतःला सतत काय रिमाइंड करायचं आहे, ते share market हा माझा एक पद्धतीचा बिझनेस आहे किंवा साईड बिझनेस आहे. ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग ही एक लाँग टर्मची जर्नी आहे आणि यामध्ये मला खूप पेशंटली काम करायचं आहे, हे तुम्ही स्वतःला आधीच समजावून सांगा, जेणेकरून जरी छोटे मोठे सेटबॅक्स बसले, जरी छोट्या मोठ्या अडचणी आल्या तरीसुद्धा त्या सगळ्यातून तरून जाऊन तुमचा माइंडसेट तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन जाईल या जर्नीमध्ये. आणि एकदा का 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं आणि 3 वर्ष झाली की तुम्हाला स्वतःलाच रिझल्ट्स दिसायला सुरुवात होईल आणि हे रिझल्ट दिसल्यानंतर तुम्ही स्वतःला शाबासकी द्या. share market पार्टिसिपंट म्हणून जाणून घेण्याची सगळ्यात महत्त्वाची आणि चौथी गोष्ट आहे ती म्हणजे do not trust anyone blindly. अगदी माझ्यावर सुद्धा डोळे झाकून विश्वास ठेवू नका. कोणीही जो कोणी शेअर मार्केटबद्दल तुम्हाला ज्ञान देतोय, गोष्टी सांगतोय किंवा खूप मोठ्या प्रॉफिटचे स्क्रीनशॉट दाखवून तुम्हाला कदाचित बोलवण्याचा प्रयत्न करतोय, त्या प्रत्येक माणसाला पारखून घ्या. तुम्हाला जर कोणी दाखवत असेल की आज माझा डेली हे बघ एवढा मोठा प्रॉफिट झाला आहे, माझा बघ या आठवड्यात एवढा मोठा प्रॉफिट झाला आहे, तर त्याला सगळ्यात पहिली गोष्ट विचारा की तुझं yearly profit and loss account दाखव, जेणेकरून तुम्हाला कळेल की हे फक्त तात्पुरती गोष्ट आहे की हा माणूस कन्सिस्टंटली रिटर्न मिळवण्याची याच्यामध्ये कॅपॅबिलिटी आहे. आणि जर तुम्ही असे प्रश्न विचारायला सुरू केले तर ऑटोमॅटिकली ज्या माणसाला तुम्हाला फसवायचं आहे, ज्या माणसाला तुम्हाला फक्त टिप्स विकायच्या आहेत किंवा ज्या माणसाला तुमच्याकडून काहीतरी फायदा काढून घ्यायचा आहे, हा माणूस तुमच्यापासून ऑटोमॅटिकली लांब जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट याच पॉईंटचं सब पॉईंट म्हणजे कुणाकडूनही फ्रीचे टिप्स किंवा पेड टिप्स याच्या फारसं नादाला लागू नका. ॲडवाईस तुम्ही नक्कीच घेऊ शकता. बरेचसे चांगले लोक आहेत, सेबी रजिस्टर्ड असतील नसतील, that's a completely different part, पण बरेचसे चांगले लोक आहेत जे तुम्हाला चांगला ॲडवाईस देऊ शकतात about learning about the stock market किंवा about a specific stock or a company maybe. पण हा सगळा ॲडवाईस घ्या, त्यानंतर तुम्ही स्वतःचा अभ्यास त्या गोष्टीमध्ये ॲड करा आणि त्यानंतर स्वतःचा निर्णय घ्या. कोणत्याही रेडीमेड टिप्स घेऊन किंवा कोणतेही रेडीमेड स्टॉक रेकमेंडेशन्स घेऊन, ऑप्शन रेकमेंडेशन घेऊन आजपर्यंत कोणीही श्रीमंत झालेला व्यक्ती माझ्या तरी ओळखीत नाही आहे. जर तुमच्या ओळखीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव लिहा, आपण त्यांना विचारू की कोणाकडून टिप्स घेऊन तुम्ही इतके श्रीमंत झालात आणि तुम्हाला टिप्स देणारा जो माणूस आहे तो किती श्रीमंत आहे हे पण विचारू. शेअर मार्केटमध्ये पाऊल ठेवताना पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं नॉलेज जितकं मोठं तेवढाच तुमचं प्रॉफिट मोठं. हे समीकरण डे 1 पासून नक्की लक्षात ठेवा. नॉलेज जे असेल हे वेगवेगळ्या फील्डमधलं असू शकतं. कुणाचा स्ट्रॉंग होल्ड किंवा कोर फील्ड फंडामेंटल अनालिसिस असू शकतं, कोणी टेक्निकल अनालिसिस म्हणेल, कोणी टेक्निकल अनालिसिसचेच बाकीचे पॉईंट सांगेल, जसं की प्राईस ॲक्शन असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं अनालिसिस असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे अनालिटिकल सिस्टीम्स असतील. Let it be up to algo trading as well. पण जेवढं तुमचं नॉलेज जास्त, जेवढा तुम्ही एक्सपिरियन्स जास्त घ्याल, जेवढा तुम्ही या गोष्टीला वेळ जास्त द्याल, तेवढा तुमचा प्रॉफिट दिवसागणिक, महिन्यागणिक, वर्षागणिक वाढत जाणार आहे, हे नेहमी डोक्यात ठेवा. आणि यालाच जोडून दुसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की आपण बऱ्याच वेळेला ऐकत असतो की 90%, 80%, 70% इन्व्हेस्टर्स किंवा ट्रेडर्स जे आहेत हे लॉस मेकिंग आहेत. हे कशामुळे होतं तर ते नॉलेजमध्ये इन्व्हेस्टच करत नाहीत, डिरेक्टली ब्लाइंडली येतात आणि डे वनलाच मोठी पोझिशन घेऊन ठेवतात. F&Oमध्ये असेल किंवा इतर कुठेही असेल, इक्विटीमध्ये असेल, आणि ही मोठी पोझिशन घेतल्यामुळे बराच मोठा लॉससुद्धा करून घेतात. तुम्ही जस्ट इमॅजिन करा की तुम्हाला अजून क्रिकेट हा खेळ काय आहे हे माहिती नाही आहे, पण तुम्ही क्रीजवरती गेला आणि सहज तुमच्या हातात कोणीतरी बॅट दिली आणि तुम्ही पहिल्याच बॉलला पुढे जाऊन सिक्स मारायचा प्रयत्न केला, तर तुम्हाला तुमचा तो सिक्स परफेक्ट बसेल का?
खूप लेस चान्सेस आहेत 0.01% की तुमचा तो सिक्स बसेल. पण तुम्हाला जर क्रिकेट हा खेळच माहिती नाही, बॅटिंग कशी करायची माहिती नाही, त्या पिचबद्दल काहीच माहिती नाही आणि अशा वेळेला पहिल्याच बॉलला जर तुम्ही सिक्स मारण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही आऊट होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे सगळ्यात आधी हा खेळ काय हे समजून घेणं गरजेचं आहे, त्यानंतर त्या पिचची कंडिशन समजून घेणं गरजेचं आहे, त्यानंतर आपली बॅटिंग स्टाईल ओळखणं गरजेचं आहे आणि त्यानंतर पहिल्या ओव्हरमध्ये सगळ्यात आधी क्रीजवरती सेट होणं आणि त्यानंतर क्रीजवर राहणं, टिकणं, आऊट न होता. आणि एकदा का आपण सेट झालो, एकदा का आपल्याला छोटासा बॉल मोठ्या फुटबॉलसारखा दिसायला लागला की बॅक टू बॅक युवराजसारखे 6च्या 6 सिक्स सुद्धा तुम्ही डेफिनेटली मारू शकता. So always remember, knowledge is power in stock market आणि जेवढं मोठं नॉलेज आहे तेवढा मोठा प्रॉफिट तुमचा नक्कीच होणार आहे. आणि आता सहावा आणि शेवटचा मुद्दा शेअर मार्केटमध्ये पाऊल ठेवणाऱ्या लोकांसाठी किंवा जे ऑलरेडी शेअर मार्केटमध्ये आहेत पण त्यांना आपली जर्नी बेटर करायची आहे त्यांच्यासाठी, तो म्हणजे स्टार्ट एक्झिक्युटिंग the things. म्हणजे फक्त पाण्याच्या बाहेर थांबून मी असा सूर मारतो, तसा सूर मारतो, असा हात मारेन, तिथंपर्यंत पोहोचेन, अशा गप्पा मारण्यापेक्षा ना ॲक्च्युली पाण्यात उतरा, पाण्यात उडी मारा, पोहायला सुरू करा. त्यानंतर तुम्हाला पाण्याची खोली कळेल, त्यानंतर तुमचे हातपाय चालायला लागतील, त्यानंतर तुम्हाला स्वतःचा श्वास किती वेळ धरून ठेवता येतो हेही कळेल आणि त्यानंतर तुमची खरी स्विमिंगची जर्नी, पोहायची जर्नी सुरू होईल. त्यामुळे तुम्ही सुद्धा माझ्या या व्हिडिओसारखे किंवा इतर भरपूर व्हिडिओज बघताय, 100, 1000, लाख, तरीसुद्धा असे हजारो व्हिडिओ बघितल्याने सुद्धा कोणताही फरक पडणार नाही आहे until and unless you start executing what you have learned until now. म्हणजेच काय करायचं आपल्याला, ॲक्च्युली आपलं trading account, demat account open करायचं आहे आणि ते ओपन करून त्यातून एखाद दुसरा शेअर विकत घ्यायचा आहे किंवा कदाचित म्युच्युअल फंड विकत घ्यायचा आहे, ETF विकत घ्यायचा आहे. I am not saying की तुम्हाला शेअर मार्केटची जर्नी सुरू करायची आहे म्हणजे फक्त शेअर ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगच करायचं आहे, not necessarily. तुम्ही पॅसिव्हली सुद्धा ही जर्नी करू शकता. जे इनडायरेक्ट इन्व्हेस्टिंगचे ऑप्शन आहेत, म्युच्युअल फंड किंवा ETF असतील, हे सुद्धा तुम्ही एक्सप्लोअर करून त्यातून सुद्धा चांगले पैसे मिळवू शकता. सो जर तुम्ही आत्तापर्यंत फक्त काठावर बसून आपण असं करू तसं करू असं प्लॅनिंग करत असाल तर इमिजिएटली काठावरून पाण्यामध्ये उडी मारा आणि स्वतःची जी इन्व्हेस्टिंग जर्नी आहे ती लवकरात लवकर सुरू करा. ही जर्नी तुम्ही वयाच्या जितक्या लवकर सुरू कराल तेवढीही तुमच्यासाठी बेटर असेल, because compounding will work in your favour. आणि या व्हिडिओमधून मी तुम्हाला कोणतंही प्रमोशन करत नाही की खाली मी डीमॅट अकाउंट ओपनिंगची लिंक दिली आहे त्यातलंच डीमॅट अकाउंट ओपन करा, नथिंग लाईक that. तुम्हाला जे हवं ते डीमॅट अकाउंट ओपन करा. झिरोधा हा ब्रोकर चांगला आहे, तिथे तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. धन आहे, एंजल वन आहे, असे खूप सारे ब्रोकर्स आहेत इंडियामध्ये जे चांगल्या सर्व्हिसेस देत आहेत, जे चांगला प्लॅटफॉर्म देत आहेत, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंग असेल किंवा शेअर ट्रेडिंग असेल यासाठी. तर त्यातलं जे तुम्हाला आवडतं, जो तुमचा ट्रस्टवरती तुमच्या जवळचा मित्र असेल त्याच्याशी बोला, जो ऑलरेडी या जर्नीमध्ये आहे तो तुम्हाला सांगेल की कुठं अकाउंट ओपन करायला हवं, कशा पद्धतीने ट्रेड करायला हवं. खूप सारे ट्युटोरियल व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती, गुगलवरती माहिती आहे की याची सुरुवात कशी करायची, ऑर्डर कशी एक्झिक्यूट करायची. त्यामुळे स्वतःला कारणं द्यायचं बंद करा की मला हे माहिती नाही म्हणून मी थांबलोय, माझे ते होऊ दे मग मी करेन, माझ्याकडे एवढे पैसे येऊ देत मग मी सुरू करेन. तुमच्या अकाउंटला मोजून 1000 रुपये जरी असले तरीसुद्धा तुम्ही शेअर मार्केटची इन्व्हेस्टिंगची जर्नी इमिजिएटली सुरू करू शकता, हे नेहमी लक्षात ठेवा. अल्दो शेअर मार्केटची जर्नी सुरू करायची याचा अर्थ असा नाही की आपल्याकडे जे काही आहेत नाहीत ते सगळे पैसे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत. त्यासाठी ज्या महत्त्वाच्या प्री रिक्विजिट स्टेप्स आहेत ते तुम्हाला कोणत्याही पर्सनल फायनान्सच्या कोर्समध्ये मिळतील, जसं की मेडिक्लेम असेल, टर्म प्लॅन असेल, तुमचा इमर्जन्सी फंड असेल, तुमचे बेसिक इन्व्हेस्टमेंट्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जो पैसा उरतोय आणि ज्याला तुम्हाला एक चांगल्या कंपाऊंडिंग रेटला ग्रो करायचा आहे, हा पैसा तुम्हाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचा आहे. आपला आहे नाही तो सगळा कॉर्पस घेऊन आपल्याला शेअर मार्केटमध्ये डे वनलाच उतरायचं नाही आहे. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला असे ल्युक्रेटिव्ह स्क्रीनशॉट्स दिसतील किंवा ल्युक्रेटिव्ह इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज दिसतील तेव्हा ही उदाहरण नक्की लक्षात ठेवा की पहिल्या बॉलला जाऊन आपल्याला सिक्स मारायचा नाही आहे, आपल्याला सुरुवातीला क्रीजवरती टिकायचं आहे, सेटल व्हायचं आहे ॲज अ बॅट्समन आणि त्यानंतर नक्कीच सिक्स तुम्ही मारू शकता. So this was it from my side in this video. आणि अशा महत्त्वाच्या व्हिडिओची सिरीज करायचा माझा विचार आहे, त्यामुळे या व्हिडिओला जर तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केलात तर याच टॉपिक्सला धरून आधारून आपण पुढचे व्हिडिओसुद्धा नक्की आणू. तुमच्याही डोक्यात काही टॉपिक्स असतील की ज्यावरती मी बोलायला हवं असं तुम्हाला वाटतं. गेल्या 8-9 वर्षाची माझी जी जर्नी आहे शेअर मार्केटमधली, त्याने मला बरंच काही शिकवलं, हे तुमच्यासोबत शेअर करावं असं जर वाटत असेल तर स्पेसिफिक टॉपिकसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, त्यावर व्हिडिओ बनवायचा आपण नक्की प्रयत्न करू. आणि याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो मी प्लॅन करतोय की शेअर मार्केटमधून पैसे मिळवण्याचे नेमके मार्ग कोणते कोणते आहेत. 7 ते 8 वेगवेगळे मार्ग आहेत ज्या पद्धतीनं आपण ॲक्टिव्ह किंवा पॅसिव्हली शेअर मार्केटमधून इन्कम जनरेट करू शकतो. सो तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि इतरांसोबत सुद्धा नक्की शेअर करा. आपण भेटूच या परत पुढच्या एका अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये. Until then bye bye. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल thank you very much.